सातारा शहरात आज रविवार दिनांक 10 मार्च रोजीपासून एक दिवस पाणी कपात. सातारा नगरपालिका पाणी पुरवठा विभागाचा निर्णय. जावली तालुक्यातील मुनावळे येथे दिव्यांग संघटनेने विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले निवेदन. पवित्र पोर्टलनुसार शिक्षकांच्या बदल्या करा, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षण अधिकाऱ्यांकडे मागणी. सातारा शहरातील छत्रपती शाहू क्रीडा संकुल येथे 12 आणि 13 मार्च रोजी विविध मैदानी स्पर्धांचे आयोजन. ऑलिम्पिक स्पोर्ट क्लबचे अध्यक्ष दिलीप चिंचकर यांनी दिली माहिती. सातारा शहरातील जलवाहिनीच्या गळत्या काढा, अन्यथा अधिकाऱ्यांना आंघोळ घालू, सामाजिक कार्यकर्ते सागर भोगावकर यांचा इशारा. दारुल उलूम देवबंद या संघटनेवर तात्काळ बंदी घाला, हिंदू जनजागृती समितीचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. वाई विधानसभा मतदारसंघातील अल्पसंख्याकांसाठी 2 कोटी 80 लाख रुपयाचा निधी वाई तालुक्याचे आमदार यांच्या पाठपुराव्यामुळे झाला मंजूर. आगामी लोकसभेसाठी RPI Gavai गटाचे उमेदवार जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी केला जाहीरनामा प्रसिद्ध. सातारा शहरातील कमानी हौद येथील महादेव मंदिरात भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. कोरेगाव पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचे आज मान्यवरांच्या उपस्थितीत होणार भूमिपूजन. आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. 23 कोटी 50 लाख रुपयाचा निधी करण्यात आला मंजूर. शिवशंभो शंकराच्या जयघोषात कोरेगाव तालुक्यात महाशिवरात्री उत्साहात साजरी. महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा. अयोध्यातून परत आलेल्या रामभक्तांचं आमदार जयकुमार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी माण तालुक्यातील दहिवडी येथे केले उत्स्फूर्त स्वागत. कोयना जलाशयात गाळमुक्त धरण योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. पाटण तालुक्यातील शिद्रुकवाडी दावडे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पुनर्वसन प्रकल्पाचे करण्यात आले भूमिपूजन.
गिरणी कामगारांना घर मिळण्यासाठी कराड येथील भागवत कदम यांचे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण झाले सुरू. महाशिवरात्रीनिमित्त माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथे श्री शंभू महादेव दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण. माण तालुक्यातील शेनवडी येथील ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमाकडे नाराजी व्यक्त केल्यानंतर संबंधित विभागाने हायमास्ट पोल नव्याने केला उभा. पाटण तालुक्यातील कोयनानगर येथे सामाजिक वनीकरण विभागातील कर्मचारी महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त करण्यात आला सन्मान. आमदार जयकुमार गोरे व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या फंडातील विविध विकास कामाचे खटाव तालुक्यातील वडूज येथे नागरिकांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण व करण्यात आले भूमिपूजन. महाशिवरात्रीनिमित्त खटाव तालुक्यातील वडूज येथे नागरिकांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. कराड तालुक्यातील चोरे येथे उमरज पोलिसांनी अवैधरित्या सुरू असलेल्या दारू व्यवसायावर धडक कारवाई करत दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. जावली पर्यटन प्रकल्पातून पर्यावरणपूरक विकास व स्थानिकांना रोजगारास प्राधान्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुनावळे येथे प्रतिपादन. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. सातारा जिल्ह्यात तापोळा जलाशयात मुनावळे येथे देशातील पहिला गोड्या पाण्यातील जलाशय पर्यटनाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. भाजप युवा मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीसपदी ॲडव्होकेट शैलेश सपकाळ यांची करण्यात आली नियुक्ती. भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी ॲडव्होकेट शैलेश सपकाळ यांना दिले नियुक्तीपत्र. पाटण तालुक्यातील रामिष्टेवाडी येथील कार्यकर्ते व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या सरपंच व उपसरपंचासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत केला जाहीर प्रवेश. कोरेगाव तालुक्यातील भाकरवाडी फाटा ते भाकरवाडी खडीकरण व डांबरीकरण कामासाठी 1 कोटी 50 लाख रुपयाचा निधी नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झाला मंजूर. महाबळेश्वर तालुक्यातील दरे येथील बांबू मूल्यवर्धन केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराज देसाई, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर, उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार शिवेंद्रराजे भोसले, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सातारा शहरातील स्वराज्य चौक गोडवली येथे बलिदान मास निमित्ताने छत्रपती संभाजी महाराज यांना करण्यात आले अभिवादन. सातारा शहरातील गोडवली येथील घराच्या पाठीमागील चंदनाच्या झाडावर चोरट्यांचा डल्ला. ही चोरीची घटना दिनांक 7 रोजी सायंकाळी 6 नंतर घडली. अज्ञात चोरट्याविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्हा परिषदच्या वतीने पंचायत समिती वडूज येथे दिव्यांग बांधवांना आमदार जयकुमार गोरे व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले साहित्याचे वाटप. कोरेगाव तालुक्यातील भाडळे खोरे हिरवेगार करणार, एकही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नाही. आमदार महेश शिंदे यांनी भाडळे खोऱ्यातील ग्रामस्थांना दिला शब्द. फलटण तालुक्यातील आसू येथे हातभट्टी दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल. कोरेगाव शहरात फिरत असलेला तडीपार आरोपी अथर्व पवार यास पोलिसांनी घेतले ताब्यात. कराड तालुक्यातील वराडे येथे डोंगराला वणवा लागल्याने वनसंपदा व वन्यजीव जळून मोठी हानी झाली. फलटण शहरातील भाजप कार्यकर्ते काकासाहेब खराडेंचा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. कोरेगावात हिंदुत्ववादी संघटनेच्या प्रसंगावधानामुळे गोवंश कत्तलापासून वाचले. दोघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गोवंश वाहतूक करणारा टेम्पो जप्त केला. जावली पर्यटन प्रकल्पातून पर्यावरणपूरक विकास व स्थानिकांचा रोजगारास प्राधान्य देणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुनावळे येथे प्रतिपादन. सह्याद्री पर्वतरांगातील शेतकऱ्यांसाठी रेशीम शेती वरदान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन.